नमस्कार मंडळी, lav re video सोबत आज आपण पुण्यातल्या एका अत्यंत प्रसिद्ध आणि महत्त्वाच्या मंदिराची माहिती घेणार आहोत. ते म्हणजे शुक्रवार पेठेतील श्री पिवळी जोगेश्वरी मंदिर. हे मंदिर साधारणपणे 100 ते 125 वर्षाहून अधिक जुने असून 1996 मध्ये याचा जीर्णोद्धार करण्यात आला होता. हे महाजन कुटुंबाचे खाजगी मंदिर आहे. गाभाऱ्यात देवी अष्टभुजा महिषासूर मर्दिनीच्या रूपात विराजमान आहे. ही सुमारे 2.25 फूट उंचीची संगमरवरी मूर्ती अत्यंत सोज्वळ आणि तेजोमय आहे. देवीच्या प्रत्येक हातात एक शस्त्र असून तिच्या एका बाजूला मूळ तांदळा स्वरूपातील देवीची मूर्ती आणि दुसऱ्या बाजूला उजव्या सोंडेच्या विनायकाची मूर्ती आहे. हे मंदिर विशेषतः लग्न जुळवून आणणाऱ्या देवीमुळे ओळखले जाते. ज्यांच्या लग्नात अडचणी येत आहेत किंवा ज्यांना योग्य जोडीदार हवा आहे ते इथे येऊन देवीचा आशीर्वाद घेतात. ही देवी भक्तांच्या इच्छा पूर्ण करते अशी गाढ श्रद्धा आहे. तुम्हाला उत्सुकता असेल की देवीला पिवळी जोगेश्वरी असे का म्हणतात? सांगते. यामागे पाहायला गेलं तर अनेक कथा प्रचलित आहेत. काहींच्या मते देवीच्या मूर्तीचे स्फटिक पिवळ्या रंगाचे असल्याने तिला हे नाव मिळालं आहे. दुसऱ्या एका मान्यतेनुसार लग्न समारंभात पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि ही देवी विवाह जुळवून आणणारी असल्याने तिला पिवळी जोगेश्वरी असे म्हटले जाते. तिसरी कथा अशी की लोकमान्य टिळकांनी या मंदिराला भेट दिली असतानाच त्यांनी या आदिमातेचे पिवळी जोगेश्वरी असे नामकरण केले होते. तर पिवळी जोगेश्वरी मंदिर हे केवळ एक श्रद्धास्थान नाही, तर पुण्याच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेचा एक अविभाज्य भाग आहे. जर तुम्ही पुण्यात आला असाल किंवा लग्नासंबंधी काही अडचणी अनुभवत असाल तर एकदा या जागृत देवस्थानाला नक्की भेट द्या. देवीच्या दर्शनाने तुम्हाला शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळेल अशी आशा आहे. lav re video सोबत असेच व्हिडिओ पाहत राहा आणि आजच चॅनलला Subscribe करा.